बेटा रडू नको ना. अरे रडू नको ना तू. अरे नुसते गुम्यासारखे काय उभे? अरे कोणी लिहिलं रे तिला लव्ह लेटर? कोण आहे माहिती आहे का? आपल्या संस्थेचे जे चेअरमन आहेत ना त्यांची पोरगी येणार आहे. त्यांना जर कळलं ना तर कॉलेजचं जे गेट आहे ना त्याला टाळं लावतील आणि अशी उधळून काढतील ना एकेकाचे. ए गेंगाण्या बोल ना, बोल.
सर मी नाही लिहिलं पत्र सर. 2 आठवडे झाले माझा पेन सापडत नाही, मी कसा लिहिणार सर? त्यात बोटाचा बोरू करण्याची माझी हिंमत नाही सर.
शहाणपणा करतो?
नाही सर.
पेन नाही तुझ्याकडे?
नाही सर.
मग तूच लिहिलंय.
कसं काय सर?
टाईप केलेलं लेटर आहे ते, आणि खाली लिहिलेलं आहे तुझाच राजू. आणि हिच्या वर्गात आहे ना 3 राजू आहेत, राजू बेटकर, राजू बने आणि राजू माने. आता हिला लव्ह लेटर जो लिहिणार आहे तो राजू कोण आहे ते पटकन स्वतःहून सांगा.
मी पप्पांना नाव सांगणार आहे सर.
पटकन. नको ना बेटा.
मी पप्पांना नाव सांगणार आहे सर.
अरे अरे बेटा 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 ऐक ना. अरे तुझी जबाबदारी माझ्यावर आहे. तुला जर त्रास दिला ते मला नोकरीवरून काढून टाकतील.
काढू दे.
नाही नाही प्लीज,
चेअरमॅनच्या मुलीला लव्ह लेटर कसं काय लिहू शकतं कोण?
आपण शोधू ना. एक 5 मिनिटं फक्त.
प्लीज शोधा, प्लीज शोधा.
अरे बाटोडे सोन काय केलं रे हे? हा माने भलती जवानी उतू चालली आहे तुझी. खरे पैलवानाचा पोरे आहे ना तू. सांगू तुझ्या वडिलांना? त्यांना जर सांगितलं ना तुला आहे ना लंगोटवर रस्त्यावरून असं पळवत पळवत मारतील ते. काय इमॅजिन करतो? इमॅजिन करतोय? आणि तू रे ओ कवी मनाचा, हा तूच काय जवानीचे शितोडे उडवतोय लव्ह लेटर लिहून?
नाही उडवत सर.
अरे तू जेव्हा जन्माला आला होता तेव्हापासून बेकार येणार तुझा बाप. तू चालायला लागला होता तेव्हा तो म्हणाला माझा पोरगा स्वतःच्या पायावर उभा राहिला, आता मी कायला काम करू? अरे एवढ्या बावळट बापाचा पोरे आहे ना तू. बेटा तुझा जन्म आहे ना फक्त नैसर्गिक योगायोग आहे, बाकी काहीच नाहीये. अशा स्थितीत एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपला बाप बावळट आहे ना, त्याला करिअरशी काही घेणं देणं नाही ना, तर आपण करिअरकडे लक्ष द्यायचं ना, अभ्यास करायचा ना. हे छचोर धंदे काय करतो?
सर मी चतुर्धंदे नाही केले सर. मी पण
शांत बस. ए तुझे काय, तू तर भलता हुशार आहे. बाप मनमन तसा कमवतो आणि तू दंदन दंदन उडवतो, गाड्या उडव, विल्या मार, आणि आता हे धंदे. डोक्यात बटाटे भरले आणि अंगात कांद्याचं पोतं घालून आलेलं आहे ते.
दलिंदर. अरे त्या चेअरमन साहेबांनी ना मला तंबी दिलेली आहे की तिला त्रास झाला ना तर माझी नोकरी जाईल रे. हसतो काय, हसायची गोष्ट आहे. तरी बरं तिने लव्ह लेटर मला दिलं.
तुम्हालाच लिहिलं असेल मग.
लव्ह लेटर मला लिहिलं.
म्हणजे तुम्हाला दिलं म्हणून,
फालतूपणा करतो. इकडे तू, इकडे इकडे इकडे, पटकन इकडे ये, इकडे इकडे.
तुम्हाला दिलं म्हणून म्हणतोय, तुम्हाला लिहिलं असेल. माझं तसं काय म्हणायचं नाही.
हा? अरे सांग का लेटर लिहिलं, पटकन सांग.
मी कशाला लिहितोय तो लेटर सर?
नाही लिहिलं
हा तर तशी आहे ती साहित्य चिकनी, पण ती चिकनी आहे तर मग मी तिला जाऊन सांगेन ना तोंडावर तू चिकनी आहेस म्हणून.
माने.
लेटर बिटर कशाला लिहित बसतोय तो सर?
अरे तुझी एवढी हिंमत वाढली का रे? माझ्या समोर, प्रिन्सिपलच्या समोर चेअरमनच्या पोरीला चिकनी म्हणतो.
आता आहे तर बोलायला काय हरकत आहे ना सर?
सांगतो
सर सर ही इतकी सुंदर आहे ना सर की हिला बघून कुणाचाही हात सळसळेल सर प्रेमपत्र लिहिण्यासाठी.
हा बापरे, ए बाराखडी, हा तू किडे पाडले का रे?
नाही सर, मी नाही, मी सर नाही सर, मी सर मी नाही लिहिलं सर.
तू नाही आहे? खरं सांग का लेटर लिहिलं गेंगाण्या सांग.
मला कळतं ना सर, मला कळतं. अहो ज्ञानाचं अमृत जिथून पाझरतं अशा शब्दगंगेचा वापर करून जर मी प्रेमपत्र लिहिलं तर मला पाप लागेल ना सर. सॉरी सर, अशा डेंजरस सिच्युएशनला मी अस्खलित मराठी का बोलतो मला कळत नाही सर.
ए ए शब्द बंबाळ, तू नॉर्मल बोलत जाय ना.
सर याला नाही लिहिलं, ह्याला नाही लिहिलं, कोणी लिहिलंय लेटर? कोण? तू लिहिलंस ना बने?
मी
तू लिहिलंस ना लेटर?
बने
आई शपथ सर, आपण कशाला लिहिला लेटर सर?
नाही
आपण लेटर लिहिला नाही सर, आधी सांगतो. एवढंच असतं ना तर हिला बाईकवर बसवलं असता, चौपाटीला घेऊन गेलो असतो, तिकडे पाणीपुरी, रगडा पॅटीस, आईस्क्रीम, बुट्टा बिट्टा खायला दिला असता ना सर, हीच आपल्या गळ्यात पडली असती माहिती आहे सर. आणि एवढंच आहे ना तर नंतर जाऊन आपण विचारलं असतं तिला की बाई लवशिप देणार का आपल्याला? सर आई शपथ सांगतो, एवढा रावस टवका कडक आयटम आहे हा.
नीट. अरे काय बोलतोय तू? चेअरमनची पोरगी आहे रे ती.
मग आता रावस टवका कडक आहे तर तेच बोलायला हवं ना सर?
पटकन सांगा कोणी लिहिलेलं आहे.
आई शपथ आपण नाही लिहिला आहे सर.
नाही नाही नाही, नंतर जर मला कळलं ना असा शेपालून काढील ना, एकेकाला बोलून काढील.
खरंच नाही तर सर नाही लिहिलं.
नाही नाही नाही, तुम्ही असे कबूल नाही करणार. शिवाली बेटा,
हा सर,
लेटर वाच.
चालेल सर. हे शिवाली, तू फक्त शिवाली नाही, तू दामिनी आहे, कामिनी आहे, मोहिनी आहे, मनमोहिनी आहे.
हां
<laughs>
बेटा बस. ए छटाक दाढी, इकडे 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 इकडे, पटकन इकडे इकडे इकडे.
सर
हा खरं सांग, तूच लेटर लिहिलं ना?
सर सर नाही सर, नाही लिहिले सर.
पत्र लेखन स्पर्धेत तुझाच नंबर आला.
सर हात आला होता पहिला सर.
तूच लिहिलं ना?
हेरच लिहिलं असणार.
सर हे कुठलं लॉजिक आहे सर? मी पहिला आलो खरं आहे, पण मी पत्र नाही लिहिलं सर.
नाही
मला सांगा, कुत्रा गाडीच्या मागे पळतो, त्याला गाडी खरेदी करायची असते नाही, त्याला गाडीत बसायचं असतं नाही, तो गाडीचा मालक आहे नाही, पण तो पळतो ना.
हे लॉजिक हान्या. आता तर मला वाटतंय की तूच लिहिलंय, कारण कुठल्याच बाबतीत तू काही पूर्ण केलेलं नाहीये. म्हणजे होटाच्या खाली चिल्लम दाढी ठेवली एवढीशी, हा तुझ्या ती धमकच नाहीये.
सर मी
हा तू छुपाय म्हणून असं असे लुच्चे धंदे केलेले आहे तू.
नाही सर, मी नाही पत्र लिहिलं.
हे तूच लिहिलंय ना?
नाही सर,
मनमोहिनी वगैरे तूच लिहिलंय.
नाही सर, मी नाही लिहिलंय सर. मी मगासपासून सांगतो, मी पत्र नाही लिहिलंय सर.
खोटारडायस गबस.
ए गपे.
ह्यानंच लिहिलंय सर.
सर मी नाही लिहिलं
असले शब्द हीच बोलतय तर.
हा
हो सर.
मला बघितलं का असले शब्द बोलताना?
नाही,
हा, अहो मी शिवालीला शिवाली पण म्हणत नाही, ए शिवडे असं म्हणतोय तिला मी.
शिवड.
खरंच सांगतोय सर, मला दामिनी मोहिनी नागिनी असलं काय बोलतच नाही मी कावा,
कामिनी.
खरंच नाही तर.
पटकन सांगा कोणी लिहिलंय रे.
सर. सर मी नाही लिहिलंय सर. सर तुम्हाला वाटतं जर मी लिहिलं असेल ना, तुमचा मज्जातंतू फुटेल सर.
मज्जातन तू फोडतो.
ऐकू म्हणजे सरांना कधीच मजा करता येणार नाही लागा.
ए ए ए दलिंदरा, मज्जातंतू इकडे असतो, नर्वस सिस्टीम. काही कळतं का नाही? बेटा बेटा रडू नको ना, रडू नको ना. काय झालं, काय झालं?
सर, सर डर्टी लिहिलंय
आ
नाही
सर, खूप
खरे
सर, नाही सर,
डर्टी लिहिलंय सर.
गंध पटकली का तुम्ही?
अहो नाही लिहिलं,
नाही सर, नाही सर.
हा अभ्यास करायला येता का असे घाणेरडे धंदे करायला येता रे?
खरंच नाही लिहिलं.
सर, सर मी वाचू?
वाच बेटा.
मी तुला उचलून सर उचलू.
माने तू तू केला असशील, कुस्ती खेळतो ना, आता पोरी न उचलायचे तुला.
हा अहो सर ऐक, पुढचं तरी ऐका की माझ्यावर कुठं नाव घेताय आधीच. ऐका तरी पुढचं, लगेच मी उचललोय.
हो बेटा वाच.
मी तुला उचलून न्यायला असा शड्डू ठोकून तयार बस. सर शड्डू बोललाय मला. शड्डू बोल.
इकडे इकडे शड्डू येते, शड्डू बोलतो.
काय सर? हा
शड्डू म्हणजे काय रे? काय काय शड्डू? शड्डू काय काय शड्डू?
त्याला म्हणते शड्डू.
हा हा असतो असतो असा शड्डू असतो बेटा. शड्डू वेगळा असतो तो, तसा नसतो.
कळलं कळलं सर मला कळलं.
पण एक मिनिट, तू थांब रे, वाच तू वाच.
कुणी आडवा आला तर असा धोबी पचड म्हणजे धोबी पचड म्हणजे धोबी पचड करून असा नडग्या हाणेन ना तवा.
तवा तवा.
तवा सर.
खरं आहे, तवा नडग्या
नाही तर मी
तवा.
तुझे शब्द आहे ना?
अहो नाही,
हो सर.
तू कुस्ती खेळतो म्हणजे का तुला लायसन मिळालं का रे?
अहो
पोरींना लव्ह लेटर लिहायचं लायसन मिळालं, ते पण चेअरमनच्या.
सर ह्या बघा, उगाच दुसऱ्याच पोरग माझ्या मांडीवर सरकू नका बरं का.
मी सांगितलं ना सर, मी नाही लिहिलं लेटर तर. आणि माझं म्हणजे कसं असतंय तुम्हाला माहितीये, मी जर लिहिलेलं असेल तर मग लिहिलं म्हणजे लिहिलं म्हणजे लिहिलेलंच असतंय, आणि जर नाही लिहिलेलं असेल तर मग नाही लिहिलं म्हणजे नाही लिहिलं म्हणजे नाहीच लिहिलेलं असतंय.
तू नाही कसं? हा हा, अरे तू एकदाच बोलत जाय ना.
स्टाईल आहे त्याची सर.
हा मग.
तुला विचारलं? विचारलं तुला?
आणि सर आपण असलं लव्ह लेटर बिटर फालतू असते धंदी करत नाही, तोंडावर जाऊन बोलतोय आपण.
हा, तोंडावर
आणि कोण जर मध्ये आला का नाही, नाही ते नडग्या आणल्या का नाही मग सांगून ठेवणार नाही, कळलं का?
हळू.
ह्याच्या कोण बी येऊ दे मग मधी. आणि ह्या पोरीसाठी की नाही 100 वेळा शड्डू टोकून उभं राहीना आपण, सांगून ठेवतोय.
माने चेअरमनची पोरगी येते.
अरे असू दे कोणाची बी पोरगी, त्या चेअरमॅनला लुळवीन इथं आणून मी.
ए अरे काय बोलतोय, डोकं फिरले का?
पप्पांना लोळवशील?
अरे
तू लोळवशील? असं करून पप्पांना लोळवशील?
म्हणजे काय तवान दिसण्यावर जाऊ नको, चोरवाडी आहे, लंगड घालून आलो का नाही आकड्यात, बघतच बसशील मग. चोरवाडी.
दाखव. हे बेटा, अरे तुझे काय चालू आहे? तू एवढी काय उरवून जाते आणि तुला स्वतःच्याच वडिलांना काय लोळवायचे?
नाही, तसं नाही सर, त्या अर्थाने बोललेच नाही ना मी सर.
तसं नाही मग?
सर लव्ह लेटर बघितल्यावर पप्पा चिडतील, गुस्सा करतील की नाही करतील?
नाही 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 नाही, पण आपण त्यांना कळवायचंच नाही ना, आपण शोधून काढू ना.
करतील ना? त्यांना अडवायला कोणीतरी पाहिजे म्हणून विचारलं मी.
मी आहे ना, लेटर पुढे वाच, लगेच कळेल ना. वाच.
तुझं वय 17, तू आयटम खतरा, चलती क्या 9 से 12, गाडीवर बसून जावं बुंगाट, तराट होऊन नाचू जिंगाट.
करकोच्या इकडे इकडे तुझे नाही
सर. सर I शपथ नाही सर, आई शपथ आपण नाही लव्ह लेटर लिहिलाय सर.
नाही
आणि सर आपण लिहित बसत नाही, आपण डायरेक्ट करतो
डायरेक्ट करतो तू,
सर. मी डान्स करतो सर, आपल्या डान्सवर जास्त प्रेम आहे सर. हे असं पोरींना पाठवायला आपण हे लेटर बिटर छपरी धंदे कधीच नाही केले आयुष्यात सर. आपण आई शपथ डान्स करतो, पोरी इम्प्रेस होतात सर.
खोटा नको.
खोटं वाटतंय तुम्हाला?
हो.
मी करून दाखवतो.
अरे नको.
बाई वाजव तू.
ए
येडं हे.
आई शपथ.
प्रिन्सिपलच्या केबिन आहे, गॅदरिंग चालू आहे का?
बने, कसला भारी नाचतोस तू.
हाय का नाही सर? बघितला डान्स केला पोरी लगेच असे इम्प्रेस होतात.
हं?
मग आपण बाईकवर बसवतो, चौपाटीला घेऊन जातो आणि भेळ खायला घालतो.
असं का?
डान्सवर जाम प्रेम आहे, आईशपथ सांगतो सर.
बर.
ए शिवाली, आपण तुझ्याकडे तसला नजरेने कधीच बघितलं नाही, आईशपथ.
काय
मी पण नाही बघितलं, मी पण नाही लिहिले लेटर.
नाही
नाही
काय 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 तोंडातल्या तोंडात काय बोलतोय?
नाही
तुझं नाही. ए बघ, त्या लव्ह लेटर मध्ये ना तुझ्या पण स्टाईलचं लिहिलंय, तुझ्या पण स्टाईलचं लिहिलंय, तुझ्या पण स्टाईलचं लिहिलंय. ज्याने कोणी लिहिलंय ना, एवढा दिमाग लावलाय ना त्याने, तो जर सापडला ना असा सोलून काढ.
मी
तुम्ही तिघांनी मिळून लिहिलंय का रे लव्ह लेटर ते?
नाही सर,
नाही नाही सर, नाही सर,
खरं सांगा.
नाही सर.
तुम्ही तिघांनी लिहिलंय?
नाही सर,
सर, पप्पा तिघांना नाही एक्सेप्ट करणार.
खरंच नाही तर.
ए, तू एक्सेप्ट करशील का तिघांना?
नाही, मी तेच बोलते ना सर, पप्पा नाही एक्सेप्ट करणार हे सगळं लव्ह लेटर वगैरे.
मग तो प्रॉब्लेम आहे ना
रस्टिकेट करतील तुम्हा तिघांना, तुम्हाला मग तेव्हा कळणार.
बेटा. मी करून टाकेल.
तुम्हाला दाखवते माझे पप्पा कोण आहेत ते.
सर.
फोन लावते मी त्यांना. माझा फोन कुठे?
नको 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 नको.
मी फोन लावते, मी त्यांना सांगते, मी त्यांना सांगणार की तुमच्या कॉलेजमध्ये मला लव्ह लेटर लिहिलंय म्हणून.
हा सांग.
माने
नाही सांगच नाही सर, तुम्ही थांबा, मध्ये बोल नका एक मिनिट.
सांगणारच आहे,
सांग काय ते जायला मागासपासून लावलेला का पप्पा चेअरमन आहे ती, चेअरमन आहे ती म्हणून?
सांगणारच आहे. आहेत.
हा इथं लागा अख्खं कॉलेज भरतंय तुझ्या माझ्या सकट. आणि काय तुमतुना नाचवती मध्ये चेअरमन आहे चेअरमन आहे चेअरमन आहे म्हणून. पोरला का भेटते ती तुझ्या पुढे याला, लांबनच बघत बसते ती तुझ्याकडं. आणि सर तुम्ही विचारलं ना कुणी लिहिलंय लव्ह लेटर?
हा हा हा,
खुल्ला सांगतो, खुल्ला, मी लिहिलंय लव्ह लेटर.
तू लिहिलंय?
हो, मी लिहिलंय लव्ह लेटर.
अरे बापरे
कळलं का? करा काय करा. ए शिवले, मला आवडतीस तू,
माने
माझं प्रेम आहे तुझ्यावर, I love you.
नीट.
बोल आता काय बोलायची ती. आणि जाऊन सांग तुझ्या पप्पासनी, करा म्हणावं रेस्ट तिकीट लावा, काय आजूबाजूला बॉडीगार्ड लावायची ती. नाही तुला त्यांच्यातनं उचलून घेऊन गेलो का नाही, नाव सांगणार नाही. सावत्या म्हणजे सावत्या म्हणजे सावत्या.
ए माने, तिचे वडील नाही, मी रस्टिकेट करीन तुला आत्ताच्या आत्ता. शिवाली बेटा, याच्या विरुद्ध रिटर्न कंप्लेंट दे मला आत्ताच्या आत्ता.
काही गरज नाहीये सर.
नाही आहे खबर?
नाही, त्यानं लेटर लिहिलंच नाहीये सर, लेटर मी लिहिलंय.
हा
तू लेटर लिहिलं?
हो सर, मी लिहिलंय.
का बरं?
सर, हे तिघं ना माझ्यावर लाईन मारतात आणि यांच्या तिघांच्या डोळ्यात ना मला माझ्याबद्दलचं प्रेम दिसतंय.
हा.
सर, मला पण हे तिघही आवडायला लागले. सर, मी कन्फ्युज झाले, चूज करू?
मग?
आणि त्यात व्हॅलेंटाईन डे जवळ येतोय सर, 2च दिवस बाकी आहे.
हा.
मला काहीच कळलं नाही म्हणून स्वतःलाच लेटर लिहिलं आणि खाली तुझा राजू असं लिहून टाकलं सर. मला फक्त बघायचं होतं पप्पांसमोर उभं राहून लढण्याची धमक कोणामध्ये आहे.
हा.
आता कळलं, मानेमध्ये आहे ती धमक. सर, मला सापडलाय माझा व्हॅलेंटाईन.
अरे
शिवडे, I love you.
I love you too.
अरे ए, अरे अरे काय करतोय रे? अरे बापरे, ताकद आहे पोरात.
मग सावत्या म्हणजे सावत्या म्हणजे सावत्या. जायचं का व्हॅलेंटाईन डे साजरा करायला तवा?
चला की मग तवा.
ए अरे अरे माझी नोकरी चालली जाईल.
सर येऊ का मग तवा?
शिवाली बेटा, अरे काय करतोय? अरे नको रे. अरे त्या चेअरमन साहेबांना कळलं तर काय होईल रे?
शिवाली, पत्र मी लिहिलं होतं असं वाटायला लागलं मला आता.
मला पण वाटतं आपणच लिहिला होता का?
हळू.
तुमची वेळ संपली आहे, बाय बाय. चला सावत्या.
अरे.